हाय सगळ्यांना, आमच्या भावंड बहिण काय चाललंय? झालंय का नाही चहा पाणी? हा जरा तसं तुमची संगीत आहे. चला इकडं मस्तपैकी आज आपण करणार आहोत आज वांग्याची भाजी करायची बरं का. पण वांग्यामध्ये तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही म्हणता ना संगीत आहे, तुम्हाला आठवण आली आहे ना कशाची? ओळखा बरं कशाची? तर इकडे टमाटर टाकले मी, दोन टमाटे टाकले आणि तेल टाकले. आता चार पोळी. हा बाजरीच्या भाकरी झाल्यात भावना बहिण बघू शकता आहे का. मसाला पण इकडे मी छानपैकी हे करून आणलाय. अशा बाजरीच्या भाकरी कडक मस्तपैकी आहे की नाही छान. आणि हे वांग्याचं वांग्याचं भरतच म्हणते वांग. तर मसाला काढलाय मी हा बघा, याच्यामध्ये शेंगदाणे घेतलाय, बुरकी टाकली आपली, काळा मसाला टाकलाय. आणि अद्रक, आपलं अद्रकच म्हणते, लसूण, कोथिंबीर आणि काळा मसाला घेतलाय बरं का भावना बहिणी. थोडे शेंगदाणे घेतलेत, भाजून घेतलाय. म्हणलं चला आता आता याच्यामध्ये जर हे असतं काय आपलं खिमा, मटण खिमा किंवा बोंबील, तर एकच नंबर झाला असतं बघा. काय सांगू, मसाला पण नाही बरोबर निघाला माझ्याकडून, गडबडी गडबडी काढून आणलाय, पाणी येणार आहे. तर मला चला पटकन दिशेनं करावं बरं का. गॅस तर तुम्हाला माहिती आहे संपलेला आहे आपला गॅस, म्हणून आता चुलीवरच चाललंय. उन्हाच्या आधी लवकर केलं ना ऊन नाही लागत हो, नाही तर काय होतंय माहिती आहे का, मग लय ऊन लागत बघा. म्हणून त्याच्यामुळे पटापटा पटापटा हे करणं चाललं. हे उरलेला मसाला पण याच्यात टाकून देते. आमच्या गावाकडे असं केलं जातंय बघा, काळ्या मसाल्यातलं वांग लय भारी होऊन जाते. पण वेगळी गोष्ट याच्यामध्ये जर खिमा असता, मटण खिमा, तर आणखीन लयच भारी झालं असतं. लय भारी म्हणजे लयच भारी झालं असतं मग तर काय हा. पण आता काय सांगू तुम्हाला होय, आता सध्या थोडी परेशानी चालली. तुम्ही म्हणा संगीत रोज मटण खाताय आणि काय म्हणताय परेशान चालली <laughs> आहे की नाही? तुम्ही असं म्हणता ना.
मस्तपैकी वास यायलाय. आणि चुलीवर चुलीवरले आपल्या भा याची स्वयंपाकाची वेगळीच बात आहे, है की नाही? खरे का खोटे? जेसीबीचा आवाज यायला असेल तुम्हाला मागून नेहमी ताणे खर खर खडखुड खडखड एवढे घा घरामध्ये एवढी ती धूळ आणि येन लय म्हणजे लय झालं. तुम्हाला काय सांगू भावंड बहिणी, लय लय त्रास आहे याचा. आता आम्ही गावाकडचे लोक समजा पट्टा गॅस संपला तर पटकन दिशेनं चूल पेटवतो, पण मला म्हणजे कधी कधी हे वाटते की शहराकडचे लोक बिचारे काय करत असतील, कारण की ना त्यांना चूल पेटवायला ना जागा असती ना पेटून देते. समजा शहरामध्ये हे राहते ना, लय बेकार राहते हो शहरामध्ये. आपलं गाव तर गाव राहते, म्हणून ते किती का मोठं शहर असना, ते दुबई जर असलं ना अमेरिका असली तर आपल्याला आपलं गाव प्यार आहे की नाही? खरे का खोटे भावना बहिणी? आपण किती का फिरलो समजा मोठ्या मोठ्या गावामध्ये, आपल्याला पर्याय आहे का आपल्या गावाशिवाय? आपल्या गावातच यावं लागेल का नाही? तुम्ही सांगा मला. तुम्ही म्हणता संगीत ताई मग फिरायला जाऊ नका. हो फिरायला जावं लागतंय, जा जायचं, पण जो सुकून आपल्या घरी आल्यावर, जे सुकून आपल्या घरी आल्यावर आणि आपल्या गावात आल्यावर आहे ना, ते कुठंच नाही. तुम्ही जगातल्या कोण्या पण देशामध्ये जा, कोण्या कान्या कोपऱ्यामध्ये जा, कोण्या मोठ्या शहरामध्ये जा, कोण्या श्रीमंत गावामध्ये जा, जो सुकून आपल्या गावामध्ये आहे आणि आपल्या घरामध्ये आहे ते कुठंच नाही. खरे का खोटे सांगा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा जरा. आता आपलं बघा मस्तपैकी झाले झणझणीत. आता हे तुम्ही कोरडं पण खाऊ शकताय बरं का, तुम्हाला जर कोरडं खायचं असलं तर. हे बघा असं मस्तपैकी बाजरीच्या भाकरी घ्यायचं आणि छानपैकी असं मस्त खायचं. हे बघा आहे का नाही मस्त. तुम्हाला खिम्यामध्ये मटण पाहायचंय ना रसा, हे बघा जेवढं समजा वांग शिजन ना तेवढं आपल्याला समजा तेवढा शरवा करायचा आहे. आता मला आम्हाला शरवा जरा जास्त लागते रस्सा, म्हणून मी रश्याची करणार आहे भाजी. शिजायला पण थोडा वेळ लागेल ना, तर मला जेवढा आता शरवा लागतोय का मी तेवढा पण टाकते बरं का भावना. पण काही राव म्हणा राव, खिम्यामध्ये केला असताना हा हा मटण ठेसायचं
ट्रॅफिक जाम करतो पुरं ट्रॅफिक जाम करतो.
खिम्यात.
पहिल्या बाया सकाळी उठून स्वयंपाक बनवत होत्या आणि आताची बाया बघा ही बारा वाजले बारा, अजून नेरी नाही पोटाला.
मी मला सासूबाई येते का नाही काय माहित ताणे मारायला.
अरे भूक लागली ना मला मग.
मग भूक लागली तर भुका उकांड्यावर जाऊन
भुकाला मी काय कुत्रे काय भाई? हा अरे मारीन का तुला?
मग काय लय
हा
काय चांगलं काम करायला लागलं तरी तुम्ही, तुम्हाला भूक लागती होय?
पाचाची चव नाही कोळशाला, एवढा मोठा मसाला घेऊन टाकते त्याच्यामध्ये.
मग तुम्ही
पहिल्या बाया थोडश्याक मसाल्यामध्ये चवदार कोळ्याच बंद होते.
होय
आता ज्या पहा एवढा मोठा टोपलं भर टाकून देते तर चव नाही येत.
खायला भेटतंय ना तेवढा शुक्रिया माना, समजलं ना तुम्हाला? जास्त लायकी दाखवायची नाही, जेवढं भेटतंय ना तेवढं हे करायचं, समजलं ना?
तू काय माझ्या नवराच काय माझ्या बोललेलीस तर? हा
पाहिलं ना अशी हालत पाहिलं का? बघा, द्या तर द्या पण या माणसाला, हा आणि डबल बोलणे पण.
कवाच चालू आहे स्वयंपाक, चार घंट्यापासून स्वयंपाक बनवून चालू आहे.
मग तुम्हाला म्हणले होते सकाळी मटण घेऊन या पावशेर, म्हणले होते का ना ते?
साऱ्या मटणातच कसा जीव आहे. हा मटण आणलं की असा स्वयंपाक लवकर करती. सकाळी सात वाजता रेडी, मी तोंड बी नाही धुत तर लगेच झालं ना दाजी. आणि पहिलं उपसून खाऊ तर खाऊन बसती.
सासूबाईचं नुसतं गरम नाही.
हा मग गारा नाही, खरं सांगितलं तर गारा नाही.
बरं जा, तुम्हाला खिम्यामध्ये मटण पाहिजे ना?
हा खिम्यामध्ये मटण पहा, नाही तर मटणात खिमा पाहता. हे ध्यान राहून द्या, खिम्यामध्ये मटण आणि मटणामध्ये खिमा.
वांग्यामध्ये, वांग्यामध्ये म्हणते मी. हे दाजीला डोकं खाते तो भावना बहिण बघा मला किती कन्फ्युज केलंय माझं, नाही इडं केलंय मला.
हो
मी डिप्रेशन मध्ये गेले, डिप्रेशन मध्ये,
एवढ्या दगड घेऊन उचलाली मागं माया पळाल तू डिप्रेशन मध्ये. अरे
डिप्रेशन मध्ये घातलं या माणसाने मला, खरं सांगायला.
हम्म
कधी कधी असं वाटतं या माणसाला चटके दे,
येडी झाली काय काय ही बाई? हा येड्यासारखं नाही करणार.
कधी कधी वाटतंय चटके द्यावा, खरं सांगायला.
अरे वा, आवरलं का सांग फटकन दिशी.
नाही तर काय, नाही आवडलं जा.
आवर लवकर.